14 तारखेला संध्याकाळी इथं पावसामुळे भला मोठा खड्डा पडला होता. अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम झालेलं आहे, पण तरी खालची माती धसल्यामुळं वरचा जो रस्ता आहे तो खचला गेला खाली. आणि त्यानंतर आम्ही 15 तारखेला इथं आंदोलन केलं सकाळी. आंदोलन झाल्यानंतर त्वरित आम्ही राणादादांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलं की या रस्त्याची पाहणी करावं, काहीतरी उपाययोजना झाल्या पाहिजेत. तात्काळ राणादादांनी आमच्या विनंतीस मान देऊन या ठिकाणी व्हिजिट दिली आणि व्हिजिट दिल्यानंतर नगरपालिका प्रशासनाला आदेश दिले की तात्काळ ह्या रस्त्याची दुरुस्ती व्हावी. तात्काळ नगरपालिका यांनी दुरुस्तीचं काम चालू केलेलं आहे. आणि इथला विषय असू द्या, स्त्री रुग्णालयाजवळचा किंवा विसर्जन विहीर असू द्या, बऱ्याच ठिकाणी काम चालू झालेलं आहे. त्याबद्दल आमदार राणाजगजितसिंह पाटील मनस्वी धन्यवाद.
सांगा, काय अडचण झाली तुमची? कुठून आलता, काय अडचण होती?
का नाही, इथं खड्डा पडला होता मोठा, पेशंट इथून न्यायला लागलो होतो. मग ते आपलं राणादादानं एक चांगलं काम केलं. आता का नाही येत याल ती चालली ते आता चांगला झाला रस्ता. धन्यवाद.